विघ्नहर्ता फाउंडेशनच्या वतीने जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जिल्ह्यात महागणपती असलेल्या विघ्नहर्ता फाउंडेशनच्या वतीने आज दिनांक 5 सप्टेंबर सकाळी 6 वाजता जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील सर्व स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेची सुरुवात विघ्नहर्ता गणेश मंडळापासून करण्यात आली. ते लहुजी पुतळा चौक, तहसील कार्यालयासमोरून शेलू फाटा, जोगदंड हॉस्पिटल ते शिवचौक जवळपास अंतर 4 किलोमीटर असून याच्या सुरुवातीला समोर स्पर्धक, त्यानंतर सर्व स्पर्धकांसाठी आरोग्य मुक्त सेवा गायकवाड क्लिनिक डॉक्टर अक्षय गायकवाड, त्यापाठी ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनात पोलीस व्हॅन व विघ्नहर्ता फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी ह्यामध्ये 8 स्पर्धकांना पोलीस अधिकारी इंगळे सर, रवी साहेबेवार तथा लोंढे मॅडम यांच्या वतीने मोमेंटो व प्रमाणपत्र देण्यात आले. स्पर्धकांनी विघ्नहर्ता फाउंडेशनचे व त्यामध्ये सहभागी सर्व पदाधिकारी यांचे आभार व्यक्त केले. मालेगाव प्रतिनिधी विठ्ठल भागवत.